Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघासाठी 62.52% मतदान झाले. 4,59,099 इतक्या पुरुषांनी तर 4,48,518 इतक्या महिलांनी मतदान केले. एकूण 9,07,618 मतदारांनी आपला हक्क बजावला, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या 6 विधानसभा संघामध्ये झालेल्या मतदानाची आकडेवारी उपलब्ध झाली आहे. त्यानुसार चिपळूणमध्ये 76,721 पुरुष तर 78,306 महिलांनी मतदान केले. चिपळूणमध्ये एकूण 1,55,027 मतदारांनी हक्क बजावला. चिपळूणमध्ये 57.46% मतदान झाले. रत्नागिरीमध्ये 85,564 पुरुषांनी तर 86,574 महिलांनी असे एकूण 1,72,139 मतदारांनी आपला हक्क बजावला. रत्नागिरीमध्ये 60.71% मतदान झाले. राजापूरमध्ये 67,460 पुरुषांनी तर 73,573 महिलांनी अशा एकूण 1,41,033 मतदारांनी आपला हक्क बजावला. राजापूरमध्ये 60.34% मतदान झाले. कणकवलीमध्ये 77,047 पुरुषांनी तर 73,273 महिलांनी अशा एकूण 1,50,320 मतदारांनी आपला हक्क बजावला. कणकवलीमध्ये 66.1% मतदान झाले. कुडाळमध्ये 73,349 पुरुषांनी तर 66,507 महिलांनी अशा एकूण 1,39,856 मतदारांनी आपला हक्क बजावला. कुडाळमध्ये 65.86% मतदान झाले. सावंतवाडीत 78,958 पुरुषांनी तर 70,285 महिलांनी अशा एकूण 1,49,243 मतदारांनी आपला हक्क बजावला. सावंतवाडीत 66.49% मतदान झाले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये 14,51,630 मतदारांपैकी 9,07,618 मतदारांनी आपला हक्क बजावला. ही एकूण टक्केवारी 62.52% आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.